नवीन लग्न झालेली नवरी असाल किंवा आता लग्न होणार असेल किंवा कोणत्याही स्त्रीसाठी जिला चिडचिड अजिबात करून घ्यायची नाहीये, वेळ वाचवायचा आहे, छान तयार व्हायचंय, पण त्यासोबतच जिला ही अशी चुटकीसरशी होणारे आणि वेळ वाचवणारे, चिडचिड त्रास वैताग कमी करणारे असे हॅक्स माहीत करून घ्यायचे, त्यांच्यासाठी 5 अतिशय युजफुल असे हॅक्स आहेत. साडी नेसताना असेल, ज्वेलरीसाठीचे असतील, डोक्यावरून पदर घेतानाचे असेल की पदर कसा कॉन्स्टंट एका जागी राहावा, बांगड्या घालताना असेल किंवा साधं छोटीशी गोष्ट की साडीला पिन करताना असेल. बरेचदा आपली प्रचंड चिडचिड होते या गोष्टींमध्ये. हे सगळं टाळण्यासाठी हे 5 हॅक्स तुमच्यासाठी अतिशय युजफुल होणार आहेत. कोणते हे 5 हॅक्स आहेत, पटकन सुरुवात करूया. नवीन नवरी असाल, नवीन घरात गेलं की थोडंसं ऑकवर्डनेस होतच. काहीतरी पटकन एखादी गोष्ट पाहिजे असेल, छोटीशी पिन हवी आहे किंवा आणखीन काहीतरी मदत हवी आहे किंवा साडी नेसताना कोणाची मदत हवी आहे, असं होतं. असं पटकन विचारावं का, घ्यावी का मदत, थोडंसं ऑकवर्डनेस होतोच की नाही. इव्हन मला पण व्हायचं जेव्हा मी नवीन नवीन लग्न करून आले होते ना, असं खूप लाजल्यासारखं किंवा अरे म्हणू का, अरे असं करू का, किंवा अरे यार हे असं नीट होतच नाहीये, अरे पदर बसत नाहीये, अरे पटकन बांगड्याच घातल्या जात नाहीये. आणि असं व्हायचं, माझी स्वतःची प्रचंड चिडचिड व्हायची. मग ती टाळण्यासाठी साध्या सोप्या जर आपल्याला काही ट्रिक्स माहिती असतील ना ज्वेलरी संबंधीच्या किंवा साडी संबंधीच्या किंवा ओव्हरऑल तयार होतानाच्या, तर त्याच्यामुळे आपला बराचसा वेळ पण वाचतो, चिडचिड पण होत नाही आणि नवीन घरात असं अवघडल्यासारखं पण होत नाही किंवा फार कोणाची मदत घ्यावी लागत नाही. सो हॅक नंबर 1, तुम्हाला जेव्हा नवीन घरात गेल्यानंतर आपल्याला पूजेला बसताना असेल, देवाच्या पाया पडताना, कोणी मोठ्या व्यक्ती घरात आल्यानंतर आपण शक्यतो डोक्यावरून पदर घेऊनच पाया पडतो. देवाच्या असेल किंवा मोठ्या माणसांच्या असेल, छान असं डोक्यावर पदर घेऊन सुंदर अशी नवीन नवरी पाया पडताना केवढी छान दिसते ना. पण बरेचदा काय होतं माहिती, साड्या सिल्कच्या वगैरे असतील, नेटच्या असतील किंवा अशा झुळझुळीत साड्या ज्या असतात ना, त्यांचे पदर डोक्यावर टिकत नाहीत. आणि त्यात आता बऱ्याचदा आपण स्मूथनिंग किंवा स्ट्रेटनिंग करून घेतो केसांचं. अशा वेळी तर केस इतके असे सुळसुळीत मऊ झालेले असतात की त्याच्यावरती पिन्स बसत नाहीत किंवा पदर वगैरे जे आहे, किंवा तुम्हाला जर लग्नात दुपट्टा वगैरे लावायचा डोक्यावरती किंवा तुम्ही छान असा लेहंगा घातलाय आणि तुम्हाला छान असा फॅन्सी लुक करायचा आहे, अशा वेळी दुपट्टा घेताना ते लवकर बसत नाही. त्यासाठी काय करायचं, त्यासाठी साधा सिंपल हॅक्स म्हणजे या प्रकारच्या पिन्स मिळतात आता ऑनलाईन तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, मीशो कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती मिळतील. चक्क यांना चुनरी पिन किंवा चुन्नी पिन, दुपट्टा पिन्स म्हणतात. या प्रकारच्या पिन्स तुम्ही घेऊन ठेवू शकता, ज्या दुपट्ट्यासोबत सहज तुम्हाला अटॅच करता येतात आणि केसांवरती बसवताना खूप सोप्या आहेत. जसं फक्त त्यांची क्लिप जी आहे ना ती केसांमध्ये अडकवून टाकायची आणि त्याच्यामध्ये तुमचा दुपट्टा असेल किंवा पदर असेल पॅक करायचा. पदर अतिशय व्यवस्थित राहतो, अजिबात हलत नाही आणि त्यासोबतच वावरायला वगैरे खूप सोपं जातं. आणि त्या आपण ज्या नेहमीच्या ब्लॅक पिना लावतो ना त्या पण दिसत नाहीत, त्याच्यामुळे लुक पण छान होतो. सो हा एक हॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता.
आपला सेकंड हॅक आहे खास करून ज्वेलरीसाठी. जेव्हा आपण मुवमेंट करतो, डान्स करतो ना, आपली ज्वेलरी पण आपल्यासोबत मस्त डान्स करत असते, इकडे तिकडे हलत असते. ते टाळण्यासाठी काय करायचं? किंवा बरेचदा बघा ना, फोटोमध्ये आपण समोर बघत असतो आणि ज्वेलरी इकडे तिकडे हललेली असते. ते टाळण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक साधा सिंपल ट्रान्सपरंट चिकट टेप. तुम्हाला फॅशन टेप पण मिळेल, जो खास ज्वेलरीसाठी किंवा ड्रेसेससाठी वापरला जातो. ॲमेझॉन, मीशो, नायका कशावरही मिळून जाईल. तो नसेल तर जुगाड म्हणून आपल्याला एक साधा सिंपल चिकट टेप किंवा टू वे टेप घ्यायचा. चिकट टेप टू वे टेप सारखा यूज करायचा आपल्याला इथे आणि ज्वेलरी कपड्याला त्याच्यासोबत स्टिक करून टाकायची. अतिशय व्यवस्थित ज्वेलरी एका जागी राहते. खूप वेळ कितीही मुवमेंट केली, डान्स केला, कितीही एन्जॉय केला तरी ज्वेलरी हालत नाही, फोटो पण छान येतात आणि सतत ज्वेलरी नीट करत बसण्याचं टेन्शन पण राहत नाही. आपला तिसरा युजफुल हॅक आहे खास बांगड्यांसाठी. बरेचदा ना आपण गडबडीत अशा खूप बांगड्या एकदम घालायला जातो. पटकन तयार व्हायचं असेल किंवा काही कारण आहे, पटकन असं जायचं आपल्याला आवरून, अशा वेळी सेटमधल्या बऱ्याचशा बांगड्या एकदम घालताना त्यापैकी एखादी का होईना बांगडी अशी तिरपी शिरपी होते, तिचा आकार थोडासा बदलल्यासारखा होतो, ती वाकडी होते. मग हे टाळण्यासाठी काय करायचं, तर अशी जर एखादी तिरपी झालेली बांगडी असेल, आपल्याकडे साधी सिंपल बॉडी लोशनची बॉटल तर सगळ्यांकडेच असते, त्या बॉटलमध्ये ती बांगडी घालायची. म्हणजे थोडासा त्या बांगडीचा जो डायमीटर आहे तो त्या बॉडी लोशनच्या किंवा तुम्ही जे काही यूज करणार आहे त्याच्याशी थोडासा मॅच झाला पाहिजे. त्याच्यामध्ये घाला किंवा आपल्याकडे एखादा असा काचेचा ग्लास असतो, काचेचा नसेल स्टीलचा ग्लास असतोच, त्याच्यामध्ये ती बांगडी घालायची आणि फक्त 1-2 मिनिट छान अशी गोल फिरवून घ्यायची, थोडासा दाब देऊन. जास्त दाब देऊ नका, नाहीतर आणखीन जास्त शेप बिघडेल. अगदी थोडासा दाब देत ती त्या ग्लास भोवती अशी गोल फिरवून घेतली ना, अगदी इझिली तुम्ही बांगडीचा गोल शेप परत आणू शकता. सेटमधली ती बांगडी टाकून द्यायची पण गरज पडत नाही, इझिली ती गोल पण होते आणि छानपैकी ट्रिक यूज केल्यामुळे वेळ पण वाचतो. आपला नेक्स्ट हॅक आहे बांगडीच्या पिन्ससाठी. तुम्ही म्हणाल की हे तर आम्हाला पण माहिती की साधी पिन वापरू नये, ती अडकते, अशी बॉल पिन वापरावी. पण कित्येकदा काय होतं माहिती, आपण बॉल पिनचं असं मोठं पॅकेट जरी घेतलेलं असलं तरी 80-85% वेळा या ज्या बॉल पिना असतात ना, त्या अशा म्हणजे बोथट किंवा अजिबात न लवकर घुसणाऱ्या किंवा खास करून जर वर्कच्या किंवा हेवी अशा जाड बॉर्डरच्या साड्या असतील तर त्याच्यामध्ये तर त्या अजिबात घुसत नाहीत. असं वाटतं पटकन ज्या अशा चांगल्या कहारी अशा पिना आहेत, साध्या का असेना, त्या पटकन लावून टाकाव्या. पण काय होतं मग त्याचं पण परत तेच टेन्शन की त्या अडकून बसतील किंवा पटकन निघणार नाही किंवा साडीमध्ये किंवा ब्लाऊजच्या फॅब्रिकमध्ये तुम्ही दुपट्टा यूज करत असाल त्याच्यामध्ये या पिना अडकून राहू शकतात.
मग हे टाळण्यासाठी काय करायचं? अगदी साधी सिंपल ट्रिक आहे. आपल्या प्रत्येकीकडे टिकली तर असतेच. बरेच जण आपल्याला म्हणतात की त्याच्यामध्ये एखादा मोती टाकायचा, पण विचार करा तुम्ही एखाद्या नवीन घरी आहेत, जस्ट लग्न होऊन गेलेलं, तिथे कुठे हो तुम्ही मोती वगैरे हुडकत बसणार? असं आपण दरवेळी आपल्या जवळ असे मोती वगैरे कॅरी करू त्याच्यामध्ये घालण्यासाठी, हे तर शक्य नाही ना. टिकल्यांची डबी आपल्या प्रत्येकीकडे असतेच. सो त्यातली एक टिकली घ्यायची, ती टिकली मस्तपैकी त्या पिनमध्ये अडकवून घ्यायची. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. अगदी साधी सिंपल ट्रिक आहे, प्रत्येकीला यूज होते. किंवा इव्हन बाहेर वगैरे आहे किंवा चुनरीला लावायची आहे, अशा वेळी पण मोती वगैरे जर नसेल ना जवळ, तर सिंपल टिकली यूज केली की आपलं काम होतं. साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये, दुपट्ट्यामध्ये ही पिन अजिबात अडकणार नाही. जे काम याचा तो बॉल पिनचा बॉल किंवा जो मोती करतो तेच काम इथं टिकली करते. सो हा एक हॅक तुम्ही नक्कीच यूज करू शकता. आणि लास्टचा हॅक आहे, खास अशा जर फिट असणाऱ्या बांगड्या तुम्हाला घालायच्यात किंवा काढायच्यात तर त्याच्यासाठी बरेचदा ना आपण काचेचा चुडा वगैरे जो भरतो तो चांगला आपल्या मापाला परफेक्ट बसणारा असतो, म्हणजे तो लवकर निघू नये किंवा असा फार बांगड्या एकाला एक घासून फुटू नयेत म्हणून. मग तो जेव्हा आपल्याला उतरवायचा असतो किंवा त्या बांगड्या जेव्हा आपल्याला काढून ठेवायच्यात, आता दुसऱ्या बांगड्या बदलायच्यात, अशा वेळी त्या बांगड्या काढताना दुखतं किंवा काच फुटून लागू शकतं, तर त्यासाठी काय करायचं? एकतर तुम्ही वॅसलीनची जी आपली जेली असते ना, ती वॅसलीन जेली पण यूज करू शकता, किंवा इथे मी दाखवलंय असं आपल्याकडे जे ग्लोव्ज मिळतात ना आपण मेहंदी लावण्यासाठी किंवा काही असं काम करण्यासाठी जे साधे सिंपल प्लास्टिकचे ग्लोव्ज घेतो तसे ग्लोव्ज घ्यायचे, किंवा ते जर नसेल तर तुम्ही चक्क एखादी कॅरी बॅग सुद्धा वापरू शकता. ती कॅरी बॅग किंवा ते ग्लोव्ज हातावरती लावून घ्यायचे, त्याच्यावरती हवं तर तुम्ही थोडीशी जेली किंवा ऑइल लावू शकता आणि त्याच्यानंतर बांगड्या काढा किंवा थोड्याशा फिट बांगड्या घालायच्या असतील तर घाला. अतिशय सोपं जातं बांगड्या काढायला किंवा घालायला. एकतर ते प्लास्टिकमुळे ना बांगड्या पटकन घसरतात, हाताला न लागता किंवा न दुखता ते इझिली घालता किंवा काढता येतात. सो ही एक ट्रिक तुम्ही नक्कीच यूज करू शकता. सो आजच्या या युजफुल व्हिडिओमध्ये आपण बघितले 5 असे प्रचंड यूज होणारे खास नवरीसाठी किंवा कोणत्याही स्त्रीसाठीचे अतिशय युजफुल, चिडचिड कमी करणारे, वेळ वाचवणारे असे हॅक्स. हे हॅक्स तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. यापैकी कोणतं तुम्हाला जास्त युजफुल वाटतं हे पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच युजफुल पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.